नाशिकमधून एक मनसुन्न करणारी घटना समोर आली आहे. गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ झाली असताना धार्मिक विधीसाठी रामकुंड परिसरात गेलेल्या यज्ञेश पवार व एकोणतीस राहणार ओझर यांचा पाय घसरल्याने ते वाहून गेलेत. रविवारी सकाळी अकरा वाजता ही घटना घडली आहे. महावितरणमध्ये इंजिनियर म्हणून कार्यरत आहेत. सध्या ते भुसावळ येथे त्यांची नेमणूक झाली असून निळकंठेश्वर मंदिर येथे ते कालसर्प योग पूजेनिमित्त आले होते. मात्र गोदावरी नदीत पूजन करत असतानाच त्यांचा पाय घसरून नदीत पडून ते वाहून गेलेत. रविवारी पहाटेपासूनच गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ झाली. सकाळी आठ वाजेपासून धार्मिक विधीसाठी भाविकांची गर्दी झाली होती. नाशिककरांनीही देखील पूरस्थिती पाहण्यासाठी गर्दी केल्याने पोलिसांनी तातडीने धाव घेत बंदोबस्त तैनात केला. पंचवटी पोलिसांसह वाहतूक पोलिसांच्या पथकाने गोदावरी नदीपात्राला सुरक्षेच्या दृष्टीने वेढा घातला. मात्र यावेळी निळकंठेश्वर मंदिरात धार्मिक विधी पूर्ण केल्यानंतर रामकुंड परिसरात विधी करीत असताना यज्ञेश पवार यांचा तोल गेला आणि ते पुरात वाहून गेल्याचे कळताच अग्निशमन दलासह बचाव पथकाला पाचारण करण्यात आले. सायंकाळी उशिरापर्यंत त्यांचा शोध घेण्यात आला. या घटनेनंतर गोदावरीतील सुरक्षेत आणखी वाढ करण्यात आली. परंतु पर्यटकासह भाविकांचा अतिउत्साह किरकोळ दुर्घटनांना कारणीभूत ठरत असल्याचं दिसून येत आहे.